कळंब गावातील दिवंगत ज्येष्ठ नागरिक व पत्रकार तसेच काळेवाडी ज्येष्ठ नागरिक संघाचे माजी अध्यक्ष कैलासवासी पद्माकर जांभळे यांच्या पत्नी कैलासवासी सौ कल्पना पद्माकर जांभळे यांचे नऊ ऑगस्ट रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. कैलासवासी ग भा कल्पना पद्माकर जांभळे काकी यांचा दशक्रिया विधी अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता मोरया गोसावी दशक्रिया घाट चिंचड चिंचवड गाव येथे व दुःखवटा गोखले हॉल चिंचवड गाव येथे होणार आहे. या प्रसंगी पिंपरीचे प्रवचनकार हरिभक्त परायण विजय महाराज कुदळे यांचे सुश्राव्य कीर्तन होईल. शोकाकुल समस्त जांभळे, भागवत, जालिंद्रे, सांगळे, दळवी परिवार व काळेवाडी ग्रामस्थ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.